नमस्ते मंडळी, मी prachi Aarambh Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज एक छोटीशी आणि छानशी गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे, शेवटपर्यंत पहा. एक संत असतात गावात आलेले आणि ते त्यांचे प्रवचन देत असतात. प्रवचन झाल्यानंतर एक माणूस अचानक उठतो आणि ते संतांना वाईट साईड बोलू लागतो, डायरेक्ट शिव्या देखील देऊ लागतो. सगळे गावातले लोक थक्क होऊन नुसते पाहत राहतात. तो संतांबद्दल इतकं काही वाईट सांगत असतो, जसं काही तो संतांना खूप ओळखतो आणि संतांनी त्याचं खूप काहीतरी वाईट केलेलं आहे. पण तसं काही नसतं, ते दोघं एकमेकांना ओळखत देखील नसतात. एकमेकांबद्दल जाणून न घेता हा माणूस त्या संतांना विनाकारण वाईट साईड बोलतो, शिव्या घालत असतो. गावातली माणसं देखील संतांकडे बघत बसतात की हे सर्व चालू काय आहे, हा काय बोलत आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर एवढं सगळं होऊन देखील ते संत त्याला काही उलटं बोलत नाही आणि तो त्याच्या घरी निघून जातो. घरी निघून गेल्यानंतर ही सगळ्या गोष्टी त्याच्या घरच्यांनी देखील पाहिलेल्या असतात. त्याचे घरचे त्याला समजवतात की अरे हे सगळं तू काय केलंस, ते खूप मोठे संत होते आणि तू त्यांच्याबद्दल एवढं वाईट साईड सगळ्यांसमोर बोललास, एवढं वाईट तू का बोललास, तू त्यांना ओळखतोस? तर तो म्हटला नाही, माझ्या डोक्यात दुसरा राग होता आणि हे संत आले, एवढं मोठं लेक्चर आपल्या गावात देत आहे, सगळी लोकं बसून त्यांचं लेक्चर ऐकत देखील आहे, त्यांना एवढा मान पान दिला जात आहे, सो मला अजून राग आला, मला थोडं जेलस फील झालं आणि म्हणून मी जे मनात येईन ते त्यांना बोललो. त्याला वाईट वाटलं, जे आपण केलं ते चुकीचं केलं, त्या महा महान माणसाबद्दल आपल्याला काही माहीत देखील नाही आहे आणि आपण त्याच्याबद्दल एवढं वाईट बोललो आणि एवढं बोलूनसुद्धा तो माणूस आपल्याला काही बोलला नाही. त्यामुळे त्याला रात्रभर त्याला झोप आली नाही, त्याचं मनच त्याला खात राहिलं. आणि दुसऱ्या दिवशी तो त्या संतांना भेटण्यासाठी आणि त्यांची माफी मागण्यासाठी गेला. तिथं गेल्यानंतर जे काही झालं त्याच्याबद्दल मला माफ करा असं तो संतांना म्हणाला. संत म्हणले, बाळा एक काम करशील, जर तुला खरंच पश्चाताप झालेला आहे आणि तुला इच्छा आहे की मी तुला माफ करावं तर बाहेर कोंबड्यांची काही पिसं पडलेले आहेत, त्यातली दहा पिसं फक्त तू घेऊन येस. तो गेला बाहेर, दहा पिसं घेऊन आला आणि संतांना त्यांच्या ओंजळीत असे ठेवली. संत म्हणाले की बाळा अजून एक काम कर, ही सगळी दहा पिसं घेऊन जा आणि गावामध्ये एका कट्टा आहे त्याच्यावर ठेवून दे मध्यभागी. तो गेला, ती सर्व दहा पिसं त्यांनी त्या कट्ट्यावर ठेवली. पुन्हा संतांकडे आला आणि सांगितलं की महाराज, मी ती सगळी पिसं तिथे नेऊन ठेवलेली आहे. संत म्हणाले, एक अजून छोटंसंच काम कर आता, या कामानंतर मी तुला माफ करेल. तर तो म्हणला, हा बोला ना, कारण त्याला पश्चाताप झाला होता, काही करून त्यांना त्या महान पुरुषाची माफी मागायची होती आणि स्वतःच्या लाईफवर जे काही त्याला बर्डन होतं ते हटवायचं होतं, त्यामुळे तो सर्व काम करण्यासाठी रेडी झालता. संत म्हणाले, आता ते दहा पिसं तू पुन्हा घेऊन या. तो गेला, पण त्या ठिकाणी काही पीस, एकही पीस राहिलं नव्हतं, सगळी वाऱ्याने उडून गेली होती.
तो हताश होऊन, निराश होऊन संतांकडे आला आणि म्हणाला, महाराज, तिथे एकही पीस राहिलेलं नाहीये, सगळी वाऱ्याने उडून गेली. कशी राहणार? वाऱ्यावर ठेवलेली पिसं होती ती, हलकी होती, उडून गेली. संत म्हणाले, हेच तर तुला समजायचं आहे. जर तू सगळ्यांसमोर माझी निंदा केलीस, मी तुला ओळखत नाही, मी तुझं काही वाईटही केलं नाही, पण तू मला काल इतकं वाईट साईड सगळ्यांसमोर बोलला. आता तुझे शब्द ह्या पिसांप्रमाणेच सगळ्यांच्या कानात गेले, सगळ्यांच्या कानात मनात माझ्याविषयी काही वाईट गोष्टी बिंबल्या देखील असतील, माझ्याबद्दल ते वाईट विचार करत असतील की हा माणूस खरंच संत आहे का, हा माणूस जो शिव्या देत आहे याचं खरंच काहीतरी वाईट या माणसाने केला का नसेल, कोण विनाकारण कुणाला शिव्या घालेल, असा विचार करत असतील ना लोक. तर तू त्यांच्या मनातून किंवा त्यांच्या विचारातून माझ्याबद्दल जे वाईट विचार तू त्यांच्या मनात काल भरलेस तर ते काढू शकतोस का? तर नाही, ते पंखांसारखे उडून गेले, ते विचार आता त्यांच्या मनात गेले. आता तीच चार लोक अजून चार लोकांना माझ्याबद्दल वाईट सांगणार. कोणी लोक मला ओळखत नसताना देखील माझ्याबद्दल आता वाईट बोलणार का? तर तू काल फक्त तुझा कुठला तरी राग माझ्यावर काढण्यासाठी तू माझ्या मला वाईट बोललास. असं देखील असं सगळं आपण देखील आपल्या लाईफमध्ये करत असतो ना, की एखादा व्यक्ती असतो तो खूप चांगला असतो, आपण त्याला ओळखतही नसतो की तो काय आहे, कसा आहे, त्याच्याबद्दल काही आपल्याला माहीत नसतं. फक्त लोक चार लोक त्याच्याबद्दल चांगलं बोलत आहे, आज त्याचा थोडासा जय जयकार होत आहे, तर आपल्याला खटकतं की आज फक्त हा आला आणि ही माझ्या भोवतीची चार लोक एकदमसे त्याच्याकडे गेली, त्याच त्याला खूप चांगलं म्हणत आहे आणि मला चांगलं नाही म्हणत आहे. आणि प्रॉब्लेम काय असतो अशा माणसांचा माहिती आहे? तर आपण तर वर जाऊ शकत नाही, तर त्याला कसं खाली खेचायचं, म्हणून ते त्याचे फक्त पाय खेचण्याचा ट्राय करत असतात. त्यांना असं वाटतं की हा याचा पाय खेचला म्हणून हा खाली येईल आणि जे चार लोकं आहेत आपल्या आजूबाजूची ते पुन्हा आपली प्रशंसा करतील, आपल्या पुढे मागे करतील. तर असं काही होत नसतं, कुणाला काही फरक पडत नसतो. त्यामुळे एकतर अशा लोकांपासून लांब राहा जे की तुमचा पाय खेचण्याचा ट्राय करत आहे, आणि आपल्या लाईफ, आपले गोल याच्याकडे लक्ष द्या की त्यांना कसं अचीव करता येईल. आणि जर तुम्ही ती लोकं असतात की दुसऱ्यांचं वाईट करत आहात, दुसऱ्यांचं वाईट बोलत आहात, जे की त्यांना तुम्हाला माहीत पण नाही आहे तो माणूस कसा आहे काय, तर असं कधी करू नका. जर एखाद्या एखाद्याचा राग दुसऱ्यावर काढू नका, किंवा एखादा माणूस जर त्याला चांगलं म्हणत आहे त्यामुळे त्याला त्याचं कसं वाईट करता येईल असं कधीही करू नका, कारण त्याच्याने तुम्हाला कधीच काही मिळणार नाही, त्याची जागा तुम्हाला नाही मिळणार. का तर तुमच्याकडे ते गोष्टीच नाही आहेत ज्या गोष्टींनी लोकं त्याच्याकडं अट्रॅक्ट झालेले आहेत, लोकांना तो आवडायला लागलेला आहे. त्या गोष्टी तुम्हाला जर हव्या असतील तर तुम्ही स्वतःला डेव्हलप करा, स्वतः काही छान कामं करा ज्याच्याने तुम्ही देखील लोकांना आवडू लागता आणि लोकं तुमच्या पुढं मागे फिरतील. त्याच्यासाठी त्याचे पाय खेचायची गरज नाही आहे.
तर कसा वाटला आजचा हा व्लॉग? चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.